महत्वाची मोठी घडामोड आहे. बंजारा आणि धनगर आरक्षणाविरोधात आदिवासींचा जन आक्रोश उलगुलान मोर्चा आता मुंबई मंत्रालयाच्या दिशेनं रवाना झालेला आहे. यावेळी आदिवासी लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी शहापूरवरून मुंबईकडे रवाना झाले. अखिल भारतीय आदिवासी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एकूण 19 मागण्या या मोर्चामध्ये थेट मंत्रालयावरती धडकणार आहेत. तर राज्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटनांनी या जनआक्रोश उलगाण मोर्चाला पाठिंबा दिला आहे. प्रतिनिधी सुनील फरडे, Bharat News Marathi HD, Thane.